नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सव्वीस फेब्रुवारीला आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवपूजन करत असतो, ते यासाठी करत असतो की जी काही कठोरातील कठोर इच्छा आहेत ते महादेव नक्की पूर्ण करतात. जे काही स्वप्न आहेत ते महादेव नक्की पूर्ण करतात. जे काही दुःख आहे, अडचणी आहेत ते देखील महादेव नक्की दूर करतात, कारण की महादेव हे भोलेशंकर आहेत. त्यांचे जे जे भक्त आहेत त्या भक्तांवरती महादेव हे नेहमीच कृपा करतात. परंतु महादेव जेवढे भोले आहेत तेवढे ते उग्र देखील आहेत. त्यामुळे या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करणे देखील तेवढेच गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्योदया अगोदरच आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे, तयार राहायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून गंगाजल टाका, पंचगव्य असेल ते देखील तुम्ही टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. जवळपास कुठे मंदिर असेल तिथे जाऊन या किंवा तुम्ही घरी देखील तुम्ही महाशिवरात्रीची पूजाही करू शकता, महादेवांची पूजाही करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करण्याला जास्त महत्त्व आहे पूजा करण्यासाठी. तर तुमच्याकडे जर का पांढरे वस्त्र असतील तर आवर्जून तुम्ही पांढरे वस्त्र घालूनच महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा करावी. पांढरे वस्त्र नसतील तर बाकी कुठलाही कलर तुम्ही घालू शकता. फक्त काळा रंगाचे कपडे घालून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजाही करायची नसते, ही गोष्ट आपल्याला टाळायची असते. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये, महादेवांच्या पूजेमध्ये बेल, फूल, पांढरे फुलाला जास्त महत्त्व आहे. धोत्र्याचं फूल, फळ याला देखील महत्त्व आहे. शमीपत्र, दूध, पंचामृत जर तुम्ही घेत असाल तर पाच वस्तू घ्यायच्या असतात पंचामृतामध्ये. दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या पाच वस्तू पंचामृतामध्ये घ्यायच्या असतात. तुम्ही पा महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये पूजा करणार असणार किंवा घरी पूजा करणार असणार, परंतु आवर्जून तुम्ही शिवलिंगाला, शिवपिंडीला अभिषेक हा करायचा असतो. अभिषेक करून नंतरच आपल्याला ज्या काही सेवा करायच्या असतात त्या करायच्या असतात, परंतु अगोदर अभिषेक हा करायचा असतो. गंगाजलाने देखील शिवलिंगाला अभिषेक करू शकता. त्यासोबतच लाल फुलं हे महादेवांना अर्पण करायचे नसतात. तुम्ही पांढरे कुठलेही फुलं अर्पण करू शकता, चाफ्याचं फुल अर्पण करायचं नसते, परंतु तुम्ही केवड्याचं फुल हे महादेवांना महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही अर्पण करू शकता. मी अगोदर देखील तुमच्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती सांगितली होती, महाशिवरात्रीचे उपाय सांगितले होते, तो देखील तुम्ही बघू शकता की केवड्याचं फुल आपण का अर्पण करत असतो महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती. शिवलिंगाला हळदी कुंकू अर्पण करायचं असते, शिवलिंगाला फक्त भस्म गुलाल हा अर्पण करायचा असतो, पांढरी फुलं अर्पण करायची असतात. जी पार्वती असते बाजूला तिथे तुम्ही हळदी कुंकू अर्पण करू शकता, परंतु महादेवांच्या शिवपिंडीवरती कधी हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, लाल फुल देखील अर्पण करायचं नसते. तुम्ही कमळाचं फुल अर्पण करू शकता. कमळाचं फुल ज्याला आपण नीलकमल जे म्हणतो ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. आठ या संख्येमध्ये आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी कमळाचं फुले अर्पण करायचं असते. तुम्ही तो व्हिडिओ बघा, मी संपूर्ण माहिती त्यामध्ये तुम्हाला सांगितली आहे. त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देऊन टाकेल की आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी काय काय उपाय करायचे आहेत आणि कशा प्रकारे करायचे आहेत. मी तुम्हाला जसं सांगितलं की भस्म महत्त्वाचं आहे, गुलाल महत्त्वाचं आहे, पांढरं फूल महत्त्वाचं आहे. त्यानंतर बेल, शमीपत्र असेल तर आवर्जून तुम्ही शमीपत्र देखील शिवपूजेमध्ये तुम्ही अर्पण करू शकता.
दिवसभरामध्ये आपण शिवलीला अमृताचा अकरावा अध्यायाचं पठण करू शकतो, जाऊ शकता, श्रवण करू शकता. तुमच्याच्याने जर का वाचणं शक्य नाही झालं, कारण याला रुद्र अध्याय म्हटलेला आहे. हा अध्याय ऐकल्याने किंवा वाचल्याने एक रुद्र केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे हा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय. जर तुमच्याकडे जर का पोथी नसेल तर अगदी दहा वीस रुपयामध्ये तो एक अध्याय मिळून जातो शिवलीला अमृतातला, तो तुम्ही घेऊन येऊन देखील तुम्ही त्याचं श्रवण पठण करू शकता. कारण की कधी ऐक ऐकल्यानं तर आपल्याला सेवा घडतेच, परंतु आपण जे वाचतो ना त्याचा फील काही वेगळा असतो, म्हणजे आपल्या नजरेखालून ते जाते, त्यामुळे ते आपल्या मनामध्ये उतरायला खूप लवकर मदत होते. त्यामुळे आपण वाचन करूनच आपण जर का पारायण वगैरे करत असू किंवा काही सेवा करत असू तर वाचन करून करण्याला जास्त महत्त्व आहे. परंतु जर का आता तुम्हाला देवघरासमोर बसणं शक्यच झालं नाही तर मग तुम्ही ऐकून तुम्ही श्रवण करून देखील तुम्ही तुमची सेवाही करू शकता. त्यानंतर शिवस्तुती आवर्जून शिवरात्रीच्या दिवशी करावी, महादेवांची स्तुतीही करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे ब्रह्मांडामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते, ते सगळीकडे वास करते. त्यामुळे आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी शिवस्तुती तुमच्याकडून जर का काहीच झालं नाही तरी तुम्ही शिवस्तुती तरी नक्की म्हणा. देवघरासमोर एक पाच मिनिटामध्ये शिवस्तुती होते, ती देखील तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाला देखील खूप महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास हे सगळेजण करत असतात, परंतु ज्यांना समजा आता काही शारीरिक व्याधी आहे किंवा शरीराच्याहून होणार नाही, शरीर थकलं आहे, त्यांनी उपवास केला नाही तरी चालते. परंतु छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळे हे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करत असतात. महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये भगर खायची नसते. भगर कुठल्याही महादेवांच्या उपवासाला चालत नाही, त्यामुळे भगर ही महाशिवरात्रीच्या दिवशी देखील चालत नाही. तुम्ही फळे खाऊ शकता, त्यासोबतच तुम्ही दूध घेऊ शकता, तुम्ही राजगिरा खाऊ शकता, तुम्ही शिंगाडा खाऊ शकता, तुम्ही साबुदाणा देखील खाऊ शकता, परंतु भगर ही खायचीच नाही महाशिवरात्रीच्या दिवशी. ज्याला वऱ्याचे तांदूळ देखील कुठल्या कुठे कुठे म्हटले जातात, शक्यतो भगरच म्हणतात, परंतु काही ठिकाणी वऱ्याचे तांदूळ देखील म्हटले जातात. तर भगर ही खायचीच नसते. तसंही महादेवांच्या कुठल्याच उपवासामध्ये भगर चालत नाही. आपण सोमवार जरी पकडले त्याला त्याच उपवासाला सुद्धा भगर चालत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी तामसिक अन्न देखील सेवन करू नये, म्हणजे कांदा लसूण महाशिवरात्रीच्या दिवशी खायचा नाही, नॉनव्हेज खायचं नाही, त्यासोबतच मद्यपान देखील करायचं नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे अशा शुभ दिवशी आपल्याला काही गोष्टी ह्या आवर्जून पाळायला हव्यात. त्यासोबत दिवशी चामड्याच्या वस्तू देखील परिधान करायचे नसते, चामड्याची चप्पल किंवा पर्स देखील घालायची नसते. महाशिवरात्रीच्या दिवशी चामड्याच्या वस्तू घालून शिवमंदिरामध्ये देखील जायचं नसते. आपण शिवमंदिरामध्ये प्रदक्षिणा करत असतो तेव्हा प्रदक्षिणा ही अर्धीच करायची असते, पूर्ण प्रदक्षिणा आपल्याला कधीच करायची नाही. म्हणजे आपण जर असे शिवमंदिर असेल तिथून आपण राईट साईडने गेलो, आपण अशी प्रदक्षिणा केली तर अर्धीच प्रदक्षिणा करायची आहे. फक्त नंदीचं जे मुख आहे, नंदी जो बाहेर असतो द्वारपाल म्हणून महादेवाच्या मंदिराच्या बाहेर, नंदीचं मुख बघून परत रिटर्न यायचं असते आणि इथे आपल्याला परत महादेवांचं म्हणजे एक प्रदक्षिणा ही पूर्ण होते. अर्धीच प्रदक्षिणा आपल्याला करायची आहे. अशी संपूर्ण प्रदक्षिणा करून येऊन मग महादेवांच्या समोर येऊन आपल्याला नमस्कार करायचा नसतो, अर्धी प्रदक्षिणा करायची.
नंदीचं मुख बघायचं आणि परत रिटर्न हे यायचं असते. अशा प्रकारे कधीही म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीच नाही, कधीही शिवमंदिरामध्ये जाल तेव्हा अर्धीच प्रदक्षिणा ही घालायची असते. ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांनी शिवमंदिरामध्ये जाऊ नये, म्हणजे ज्यांचा तिसरा महिना चालू आहे, आठवा नववा महिना चालू आहे, कितवाही महिना तुम्हाला असेल, तुम्ही प्रेग्नेंट असाल तरीसुद्धा तुम्ही शिवमंदिरामध्ये दर्शनासाठी जायचं नाही, पूजा करण्यासाठी जायचं नाही. तुम्ही घरातील जी शिवपिंड आहे त्यावरती तुम्ही पूजा करू शकता. शिवमंदिरामध्ये यासाठी जायचं नसते की शिवमंदिरामध्ये नागाचा फणा असतो आणि असं म्हटलं जाते की तो जो नागाचा फणा आहे तो गर्भवती महिलाने बघू नये, त्या कालसर्पयोग ह्या गर्भातल्या बाळाला लागत असतो, त्यामुळे शिवमंदिरामध्ये गर्भवती महिलांनी जायचं नाही. तुम्ही घरच्या घरी तुम्ही तुमच्या शिवलिंगाची शिवपिंडीची तुम्ही घरच्या घरी पूजाही करू शकता, अभिषेक करू शकता, जी काही सेवा करायची आहे तुम्ही घरच्या घरी तुम्ही करू शकता. मासिक धर्म आलेला आहे, पिरियड आला आहे, मग अशा वेळी त्या पूजा करू शकत नाही, मग तुम्ही हे सगळं काही तुम्ही श्रवण करू शकता. तुम्ही शिवलीला अमृतातला अकरावा अध्याय तुम्ही श्रवण करू शकता, तुम्ही शिवस्तुती श्रवण करू शकता, रुद्राष्टकम तुम्ही श्रवण करू शकता. तुम्हाला ज्या ज्या सेवा करायच्या त्या तुम्ही मोबाईलवरती लावून तुम्ही श्रवण करू शकता. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी कुणाचंही मन दुखू नये, आपल्याकडून कुणाला काही त्रास होईल असं वागू नये. म्हणजे तसं तर अशा शुभ दिवशी तर करूच नाही, परंतु एरवी देखील वागू नये, कारण होते कधी कधी आयुष्यामध्ये आपल्याला पटकन असं राग येतो, आपण बोलतो, परंतु शक्यतो या दिवशी तरी आपण उपवास धरलेला असतो, त्यामुळे आपल्या वाणीवरती देखील आपलं कंट्रोल हवं, आपल्या वागण्यावरती देखील आपलं कंट्रोल हवं. त्यासोबतच या दिवशी पैसे देखील कोणाला उधार देऊ नये, कारण ती एक लक्ष्मीच आपण देत असतो. समजा कोणाला काही इमर्जन्सी आहे, काही मेडिकल इमर्जन्सी आहे, त्यावेळेस तुम्ही पैसे तुम्ही उधार देऊ शकता, परंतु असे कुणालाही पटकन काढून पैसे उधार देऊ नये, कारण की ती एक लक्ष्मीच असते आणि लक्ष्मी आपल्या जवळूनही जात असते. म्हणजे असं कुणाला मदत करायचं नाही असं मी सांग म्हणत नाही, परंतु मदत ही कशा प्रकारची असावी, कुणाला कशी मदत करावी या गोष्टीचं देखील आपण लक्ष देऊन पूर्वक ह्या गोष्टी केल्या तर मग आपल्यासाठी देखील त्या पुढे चांगल्या राहतात. त्यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण नामस्मरण करताना किंवा महादेवांचा मंत्र म्हणताना शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा नसतो. तुम्ही त्याऐवजी तुम्ही साम सदाशिव म्हणू शकता किंवा तुम्ही नमः शिवाय देखील म्हणू शकता. नमः शिवाय हा जो पंचाक्षरी मंत्र आहे हा फक्त गुरुकडून घेतल्याच्या नंतरच म्हणायचा असतो. तसं शिवलीला अमृतामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे, तुम्ही ते वाचू शकता की हा मंत्र म्हणाय म्हटल्यामुळे पाप होईल असं नाही, परंतु हा जो मंत्र आपण म्हणतो तर यामुळे आपल्याला काही फायदा होत नाही. म्हणजे आपण एखाद्या कठोर इच्छापूर्तीसाठी जर का आपण महादेवांचं तप करत असू, तपश्चर्या करत असू, साधना करत असू, तर मग ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी जो हा मंत्र आहे तो आपण चुकूनही म्हणायचा नाही. म्हणजे तुम्ही गुरुमुखातून घेतला असेल, गुरुकडून घेतला असेल तर तुम्ही अवश्य तो म्हणू शकता, परंतु आपण असंच जर म्हणत असू तर मग त्याचं फलप्राप्ती आपल्याला होत नाही, त्याचं हे कारण असते. त्याऐवजी तुम्ही साम सदाशिव म्हणू शकता, तुम्ही शिवशिव देखील म्हणू शकता, कारण की देवाच्या नामा नामामध्ये खूप जास्त शक्ती असते. तसं तर नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ सांगितलं आहे, परंतु जे मंत्र आहेत काय जे वैदिक मंत्र असतात ते गुरुकडून घेतल्याच्या नंतरच त्याची जी काही सिद्धी असते, सिद्धी प्राप्तीसाठी आपण करत असतो तर, तर ती सिद्धी आपल्याला प्राप्त होते किंवा तो मंत्र सिद्ध होतो आणि आपली इच्छापूर्ती व्हायला मदत होते. त्यामुळे तुम्ही हा मंत्र म्हणू नका. तुम्ही बाकी मग कुठलेही मंत्र शिव शिव म्हणू शकता, नमः शिवाय म्हणू शकता, तुम्ही साम सदाशिव देखील म्हणू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी या या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. हे सगळे नियम स्त्री आणि पुरुषांसाठी एकच आहेत. तर महाशिवरात्रीचं व्रत करा, महादेवांची पूजा करा. आवर्जून तुम्ही या दिवशी जेवढी तुमच्याच्याने शक्य होईल तेवढी उपासना करा. शिवलीला अमृतातला अध्याय म्हणजे तुमच्याकडून पारायण करणं असेल तर पारायण करा, नाहीतर अकरावा अध्याय तरी तुम्ही या दिवशी वाचण्याचा, ऐकण्याचा, श्रवण करण्याचा नक्की प्रयत्न करा. शिवस्तुती देखील तुम्ही या दिवशी नक्की म्हणण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.